विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू. आज संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळ्यामध्ये अखेरचं गोल रिंगण झालं. दोन अश्व सोबत वारकरी, टाळकरी, विनेकरी आणि पोलीस बंदोबस्त, माझे सर्व सहकारी वारकऱ्यांची सेवा करणारे हे माझे सर्व स्वयंसेवक. वारी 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 म्हटलं का संतांसोबत वारी करावी अशी आपली ही परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. 750 वर्ष झाले माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरू तुकोबाराय, त्याचबरोबर माझे सकल संत सभा, या संत सभेने एकच आपल्याला सर्वांना शिकवलं का वारी ही पंढरीचा वारकरी होईल भिकारी पंढरीचा वारकरी, याप्रमाणे वारी करावी. वारी वर्षातून आषाढीच्या निमित्तानं सर्व संतांसोबत महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या बाहेरून वारकरी पंढरपूरला येत असतो. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरवरून संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आपण आलो आहोत. करकंब या ठिकाणी आज अखेरचं गोल रिंगण अतिशय सुंदर, सुव्यवस्थित, अतिशय चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे. त्यामध्ये आपल्या या करकंब पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागरजी कुंजरे साहेब, त्याचबरोबर सोलापूरच्या आमच्या पूर्ण बंदोबस्ताकरता गेल्या 4 वर्षापासून सतत चालत असतात, जर सेवा देत असतात ते आमचे माहूरकर साहेब, ह्या यांच्या अथक अशा प्रयत्नानं, त्याचबरोबर नाशिकची सर्व आमची पोलीस टीम यांच्या व्यवस्थेमुळं प्रत्येक वारकऱ्याची व्यवस्था अतिशय चांगली होती. उभं रिंगण म्हटलं का नियोजनाचा अभाव होतो, पण यंदा वरुण राजाने हजेरी लावली आणि पोलिसांच्या व्यवस्थेमुळं पोलीस आपले सोलापूर ग्रामीण पोलीस जे मृत्युंजय दूत आहे, जे करकंब पोलीस स्टेशनच्या माध्यमातून स्वयंसेवक आले, तरुण मंडळी आली, यांच्यानं ह्या रिंगणाची एक वेगळीच मजा झाली. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर आत्तापर्यंत साधारणतः 1.25 ते 1.5 लाखाचा समाज आपण सोबत घेऊन चाललो आहे आणि पंढरपूरच्या दर्शनाकरता, पांडुरंगाच्या दर्शनाकरता प्रत्येक वारकरी अतिशय शिस्तप्रिय आणि वारी वारी म्हटली का शिस्तप्रियत आहेच, पण विशेष म्हणजे त्यांच्या व्यवस्थेचा विचार न करता, विशेष म्हणजे वारकऱ्याला कुठल्याही प्रकारचं निमंत्रण नसतं, निमंत्रणाचं नसतानाही तो व्यक्ती वारी करतो, वारंवार करतो इति वारकरी या न्यायाप्रमाणे वारी ही चालत असते. त्याप्रमाणे आजचं गोल रिंगण अति उत्साहात आलं, उत्साहात पार पडलं. सर्वांचे मी संस्थांच्या वतीनं तथा पालखी सोहळ्याच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज आपल्या अश्वाचे मानकरी, आपल्या आडगाव येथील प्रगतिशील शेतकरी संजीवभाऊ तांबे यांच्या माध्यमातून दोन्ही अश्व गेल्या अनेक दिवसापासून त्या अश्वांना माणसामध्ये, माणसाच्या समवेत माणसाळलेल्या पद्धतीने त्यांना सांभाळलं जातं. इतकं सुंदर, इतकं गोड रिंगण आज पार पडलं. मी तर म्हणेल ऐतिहासिक या व्यवस्थेमध्ये आज सुंदर असे अश्वही पळाले. एकदम चांगला प्रकारे या ठिकाणी हा परिसर ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या गजरामध्ये निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याकरता ही सगळी मंडळी इतकी भव्य दिव्यतेने येतात. मी आपल्या या उत्तर महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण पोलीस स्टेशन असेल, पोलीस व्यवस्थापक, पोलीस प्रक्रिया, स्वयंसेवक, समस्त ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, विशेष म्हणजे सोलापूर जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन यांचे मी मनापासून आभार मानतो. असंच प्रेम, असा जिव्हाळा, अशीच निष्ठा आमच्या वारकऱ्यांवरती असावी. आम्ही निवृत्तीनाथ महाराजांचे सेवेकरी म्हणून आपले सर्वांचे ऋण निर्देश व्यक्त करतो. असेच प्रेम आपण ठेवावं आणि आमच्या वारकऱ्यांची जी सेवा ती गोड करून घ्यावी, याच निमित्तानं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
आज करकंब पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सालाबादप्रमाणे आली होती आणि पालखीसोबत आपल्या व्यवहारेपाठी करकंब गावामध्ये रिंगण असतं, गोल रिंगण असतं. त्यासाठी चोख बंदोबस्त म्हणजे आमचे सोलापूर जिल्ह्याचे सर्व पोलीस अंमलदार, होमगार्ड्स, तसेच करकंब गावातील आमचे स्वयंसेवक, पोलीस दलाचे स्वयंसेवक, मृत्युंजय दूत, तसेच ग्रामस्थ, तरुण वर्ग यांनी देखील मदत केली हा रिंगण सोहळा पार पाडण्यासाठी. तसेच वाहतुकीचे नियंत्रण करण्यात देखील स्वयंसेवक मदत करत आहेत. पोलीस दलांनी आमच्या पोलिसाचे आमचे अंमलदार तसेच होमगार्ड्सवर सर्व यांचे चांगला रिंगण सोहळा बंदोबस्त केल्यामुळे त्यांचे आभार व्यक्त करतो.
PSI Vinayak Mahurkar, Solapur police ग्रामीण दलातर्फे श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा त्र्यंबकेश्वरचा पोलीस प्रशासनाचा नोडल अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहे. सदरची पालखी हे सोलापूर ग्रामीण हद्दीमध्ये दाखल झाल्यापासून त्याचा नोडल अधिकारी मी कामकाज पाहत आहे. तर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सर्व वारकरी भक्तांना असं निवेदन आहे, सूचना आहेत की आपण व्यवस्थितरित्या पंढरपूरकडे मार्गक्रमण करावं, आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, रस्त्यानं चालत असताना व्यवस्थित चालावं, याप्रमाणे आपल्या सूचना देण्यात येत आहेत. तरी आपला पुढचा प्रवास सुखकर व्हावा आणि विठ्ठलाचं चांगल्या प्रकारे दर्शन व्हावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.